श्रीराम जय राम जय जय राम वीस सप्टेंबर प्रपंचाची आठवण हेच दुःखाचे कारण आपण रामापाशी मागावे एक तुझे इच्छेने सर्व जगत चालते देख त्यातील मी एक पामर रामा तुला कसा झालो जड रामा अन्यायाच्या कोटी तूच माय घाली पोटी माते लागे आले शरण त्याला नाही दिले मरण ऐसे ऐकिले आजवर कृपा करी तू रघुवीर राम हे जाणून चित्ती म्हणून आलो दाराप्रती आता रामा नको पाहू अंत तुझं विण शून्य वाटे जगत ज्याचा ज्याचा मी केला स्वार्थ तेथे ते झाले दुःखाला कारण आता रामा कोठे जाऊ तुला टाकून कोठे राहू ऐसे कोठे पहावे स्थान जेथे होईल समाधान आता असो नसो भाव मी रामा तुझा झालो देख आता कसे तरी करी मी पडलो तुझ्या दारी आता लौकिकाची चाड नाही मला त्याची आवड हे ठसावे चित्ती कृपा करी रघुपती आता मनास येई तसे करी माझे मी पण हिरोनी जाई जोवर देहाची संगती तोवर मी माझे ही वृत्ती राहील अभिमानाला धरून तेथे न राहे करी अनुसंधान काळोख अत्यंत मातला घालवा याला उपाय न दुजा सुचला होता सूर्याचे आगमन काळोख जाईल स्वतः आपण प्रपंचातील संकटे अनिवार्य माझ्या बोलण्याचा करावा विचार आता कष्टी न भावे फार प्रपंचाची आठवण हेच दुःखाचे मूळ कारण तेच हुखित बसल्याने न होई आनंदूरूप स्मरण सुखदुःखाची उत्पत्ती आपलेपणात आहे निश्चित स्वार्थ म्हणजेच आपलेपण म्हणून माझे मीच दुःखाला कारण आपण आपलेपणात वागत गेले सुखदुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले अमुक व्हावे अमुक होऊ नये याचे कसे होईल त्याचे कसे होईल ही चित्ताची अस्वस्थता याचे नाव चिंता सुखदुःखे चित्ताची न राही स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुखदुःख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते ज्यात एकाला सुख वाटते तेच दुसऱ्याला दुःखाला कारण होते दुःखाचे मूळ कारण जगत सत्य मानले आपण देहाने कष्ट केले फार त्यातील फळाचा घेऊन आधार फळ नाही हाती आले दुःखाला कारण ते झाले आपले चित्त झाले विषयाधीन नाही दुःखाच दुसरे कारण मागील गोष्टींची आठवण पुढील गोष्टींचे चिंतन हेच दुःखाला खरे कारण याला एकच उपाय जाणं अखंड असावे अनुसंधान प्रपंच न मानावा सुखाचा तो असावा कर्तव्याचा वृत्ती होऊ द्यावी रामा सुखदुःख दोनी केले अर्पण तुझे चरणी आता मनास यई तैसे ठेवी यावेळी तुझे न मागणे काही श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम। जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला मुखी नमस्कार त्या ब्रह्म चैतन्य मूर्ती जय जय रघुवीर समर्थ एक नम्र निवेदन कुठल्याही धार्मिक कार्यात तसेच उत्सवात आपल्याकडूनही काही सेवा घडावी यासारखे भाग्य नाही आपल्या या लाडक्या भक्तीसुद्धा डेली चॅनलवर स्नेह असणाऱ्या असंख्य भाग्यवानांना ह्या चॅनलसाठी काही आर्थिक सेवा करायची असेल तर त्यांनी कृपया आम्हाला खालील नंबर फोन नंबरवर पे फोनपे किंवा स्कॅन कोड स्कॅन करून देखील आपली सेवा देऊ शकता धन्यवाद